Palghar जिल्हा वसई तालुका येथे बहुजन विकास आघाडीचे आमदार हितेंद्र ठाकूर यांची पत्रकार परिषद. उमेदवार बहुजन विकास आघाडीचाच निवडून येणार. हितेंद्र ठाकूर. लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे, तर सर्वच पक्षांनी आपले उमेदवार जाहीर करण्यास सुरुवात केली. परंतु palghar जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून बहुजन विकास आघाडीचा वर्चस्व असूनही बहुजन विकास आघाडीतर्फे उमेदवार जाहीर करण्यात आलेला नाही. आगामी लोकसभा निवडणुकांबाबत चर्चा बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष व आमदार जितेंद्र ठाकूर यांनी विरार पश्चिम येथे पत्रकार परिषद आयोजित केली. पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना बहुजन विकास आघाडीचा उमेदवार येत्या 5 ते 6 दिवसांमध्ये जाहीर करू, अशी माहिती आमदार हितेंद्र ठाकूर यांनी दिली. पालघरमध्ये खासदार बहुजन विकास आघाडीचाच निवडून येणार, असं ठाम आवाहन हितेंद्र ठाकूर यांनी केला. निलेश दांडेकर, तालुका प्रतिनिधी, डहाणू.
नेत्यांशी, महाराष्ट्रात जेवढे पक्ष आहेत तेवढ्या सर्व पक्षातल्या नेत्यांशी माझे मैत्रीपूर्ण संबंध आहेत. सगळेजण मला आपला मानतात, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. बहुजन विकास आघाडीला या सर्व पक्षाच्या नेत्यांनी एकमताने पाठिंबा द्यावा, म्हणजे विषय संपेल. आम्ही अगदी नैसर्गिक हक्काने ही जागा आमची आहे. 3 आमदार वसईसारख्या वसई विरार महानगरपालिकेत 115 पैकी 109 नगरसेवक, जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेचं सभापतीपद, तालुकाचं सभापतीपद, अनेक ग्रामपंचायतीमध्ये म्हणजे सगळ्यात जास्त सरपंच palghar जिल्ह्यामध्ये आमचे आहेत. सरपंच, उपसरपंच, सदस्य हे आमचे आहेत. त्याच्यामुळे नॅचरली या जागेवर आमचा अधिकार आहे आणि आम्ही ही जागा लढणार आहोत लवकरच. कारण माझी अडचण अशी आहे का आपला एकमेव पक्ष असा आहे का जिकडे 8-10 इच्छुक झालेले आहेत, 8-10 इच्छुक झालेले आहेत. मला लढवणं हे फायनल आहे, तुमच्या माहितीकरता सांगतो. उमेदवार आम्ही सगळे माझे सहकारी आहेत, वरिष्ठ सहकारी, त्या सगळ्यांना घेऊन कोणता उमेदवार आणि परत समजुती काढणं, म्हणजे एकमत कसं करता येईल, हे एकमतच बाकी आहे. बाकी उमेदवार आपण लढ.
याबाबत चिन्हासंदर्भात काय वाद आहेत का?
चिन्हासंदर्भामध्ये चिन्ह 8 दिवसामध्ये आम्ही लोकांपर्यंत पोहोचू. सोशल मीडिया एवढा स्ट्रॉंग आहे. सोशल मीडिया एक वर्ष तुम्हाला माहीत आहे, दुर्दैवाने चिन्हाबाबत चिटिंग करून आम्हाला फसवलं गेलं. ठीक आहे, ज्याची त्याची करणी. आता सोशल मीडिया एवढा स्ट्रॉंग आहे का या सोशल मीडियामध्ये अगदी आज चिन्ह मिळालं, उद्याला लोकांपर्यंत पोहोचणं. कारण का त्याचा अनुभव मी महाराष्ट्रातल्या 2 पक्षाच्या निशाणीच्या बाबतीत घेतलेला आहे आणि त्यांच्यातल्या दुसऱ्या गटाला किंवा पहिल्या गटाला जे म्हणा ते त्यांना मिळालेली निशाणी मला वाटते सर्वदूर पोचली. त्याच्यामुळे आजच्या युगामध्ये चिन्ह पोचवणं फार कठीण नाही. विकास कामं किंवा अगोदर जी केलेली आहेत ती विकास कामं, आजपर्यंत तुम्ही आमचा प्रचार बघितला तर आम्ही आमच्या कामावर भर देतो किंवा आम्ही काय करणार आहे, फ्युचर प्लॅनिंग काय त्याच्यावर करतो. समोरचा कोण कसा आहे, इकडे सुरुवात करताना आपल्या एका पत्रकार मित्रांनी सुरुवातच सांगितली का अगोदर या पक्षाचा होता, मग त्या पक्षाचा होता, मग त्या पक्षाचा होता, मग अ गटाचा होता, मग ब गटाचा होता आणि आता आपण क गटात जायच्या तयारीत आहे वगैरे वगैरे जे काय तुम्ही बोलले. तर या प्रकारच्या लोकांवर टीका करण्याची आम्हाला काही गरज नाही. लोक अंगठाछाप असतील पण त्यांना व्यवहारी ज्ञान असते. त्याच्यामुळे व्यवहारी ज्ञान असलेले लोक लोकांना ओळखतात. भर माझा प्रत्येक वेळी भर माझ्या विभागाला प्राधान्य कोण देतोय, माझा सपोर्ट माझ्या विभागाच्या विकासाकरता, आपल्या लोकांच्या विकासाकरता आणि समाजातल्या सर्व थरातल्या लोकांना जो पक्ष बरोबर घेऊन जाईल, जो सरकार बरोबर घेऊन जाईल त्याला असणार. माझे सगळ्यांशी चर्चा झालेली आहे. सगळ्या मी एका पक्षात दोन पक्षात, मी इकडे आता तुमच्यासमोर बोलला ना, सगळ्या पक्षाशी माझ्या मैत्रीचे संबंध आहेत. करावा सपोर्ट मला. आमची बहुजन विकास आघाडी 4-6 दिवसात. आणि तुमच्या माहिती करा सुद्धा सांगतो, फक्त उमेदवाराची औपचारिकता बाकी आहे. बाकी आमचं तुम्हाला माहिती आहे, वेगवेगळ्या ठिकाणी सभा, मीटिंग, चर्चा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.